ज्या राष्ट्रांनी पाकिस्तानचं समर्थन केलं त्या राष्ट्रामध्ये टुरिस्ट पाठवायचे नाही असा निर्णय ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ इंडियाने घेतलेला आहे. आणि ट्रॅव्हल इंडिया असोसिएशन ऑफ इंडियाचे पदाधिकारी राजू अकोलकर सर आपल्यासोबत, आपण त्यांना विचारूया किती देश आहे आणि का तुम्ही हा निर्णय घेतला?
हा नुकताच जो भारत पाकिस्तान दरम्यान एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्याच्यामध्ये जगभरातून भारताला चांगला सपोर्ट मिळाला होता किंवा लोक न्यूट्रल होते, बा देश न्यूट्रल होते. पण दोन देश असे आहेत, टर्की आणि Azerbaijan, ज्यांनी पाकिस्तानसोबत उभे राहिले. ते लोक पाकिस्तानना त्यांनी पाठिंबा दिला आणि भारताविरुद्ध. आणि म्हणून आपण travel agent association of India जे आहे त्यांनी देशभरातील त्यांचे सगळे आमचे सगळे मेंबर्स जे आहे त्यांनी मिळून आम्ही असा सामूहिक निर्णय घेतला आहे की येणाऱ्या काळात या दोन देशांमध्ये आपण आपले पर्यटक, भारतीय पर्यटक पाठवणार नाही. आणि भूतकाळामध्ये पाहिलं तर Azerbaijan आणि टर्कीमध्ये भरपूर भारतीय पर पर्यटक दरवर्षी जायचे. आणि मागच्या वर्षीची जर फिगर सांगायची झाली तर Azerbaijan, एकट्या अझरबैजानमध्ये अडीच लाख भारतीय पर्यटक जाऊन आले होते. आणि यावर्षी येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ की, कारण की त्यांची इकॉनॉमी जी आहे ती पर्यटनावर भरपूर अवलंबून आहे दोन्ही देशांची. तर म्हणून त्यांनी काहीतरी त्यांच्या शॉर्ट टर्म गेनसाठी काहीतरी एक स्वार्थी निर्णय त्यांनी घेतला असावा पाकिस्तानसोबत उभं राहण्याचा. पण येणाऱ्या काळात आप आम्ही त्यांना त्यांच्यावर पूर्ण बहिष्कार टाकलेला आहे आता. आणि आम्ही बघूया की ते त्यां आमच्याकडले भारतीय पर्यटक तिथे जाणार नाही, या दोन देशात जाणार नाही.
ज्या प्रकारे मालदीवमध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं तशाच प्रकारे रणनीती आहे.
करेक्ट. भूतकाळामध्ये माल <clears throat> मालदीवमध्ये पण आम्ही हेच केलं होतं आणि त्यांना त्यांची जागा दाखवली होती. तसंच आम्ही टर्की आणि Azerbaijan या दोन्ही राष्ट्रांना हे दाखवून देऊ की त्यांनी चुकीचं चुकीच्या ठिकाणी ते उभे होते, चुकीच्या बाजूने उभे होते. त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत ते वठणीवर येत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना बिलकुल सपोर्ट नाही करू, त्यांचा बहिष्कार करू.
मागच्या वर्षाचे आकडे बघता यावर्षी किती पर्यटक तिथे गेले असते किंवा जाण्याची शक्यता राहिली असती?
जसं अझरबैजानचे आकडे माझ्याकडे आहेत, अडीच लाख होते, तर समजा यावर्षी तीन लाख तरी गेले असतील. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना दिसून येतील की हे किती लोक, किती भारतीय पर्यटक तिथे आले येणाऱ्या वर्षामध्ये.
मग अशा पर्यटकांना पर्याय म्हणून तुम्ही कोणते राष्ट्र सजेस्ट कराल?
आजूबाजूला बऱ्याच छान छान कंट्रीज आहेत, जसं टर्कीच्या आजूबाजूला ग्रीस आहे किंवा पूर्ण युरोप आहे. युरोपचे म्हणजे जसं फ्रान्स झालं, स्वित्झर्लंड झालं, इटली झालं, ऑस्ट्रिया झालं, जर्मनी झालं. हे आम्ही आम्ही पर्यायी हे डेफिनेटली सजेस्ट करू, त्यांना प्रमोट करू. यांना आम्ही डेफिनेटली प्रमोट नाही करणार.
काय वाटतं, किती फटका बसेल या दोन राष्ट्रांना पर्यटकांचा?
मोठा फटका बसेल पर्यटकांचा, कारण की मी तुम्हाला सांगितलं ना की जगभरातून इथे जेवढे पर्यटक येतात या दोन्ही दोन्ही देशांमध्ये, त्यापैकी मेजर वाटा, मोठा वाटा हा भारतीय पर्यटकांचा असतो दरवर्षी. आणि ते भारतीय पर्यटक जर इथे जाणार नाही येणाऱ्या काळामध्ये तर यांना खूप मोठा फटका बसेल नक्की.
म्हणजे बिझनेस नंतर नेशन फर्स्ट ही थीम आहे.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली आम्ही पहिले भारतीय आहोत, व्यावसायिक न नंतर आहोत, पहिले भारतीय आहोत. आणि भारतासाठी, आपल्या देशासाठी हे आमचे सैनिक, इंडियन डिफेन्स फोर्स फोर्सेस, तिन्ही डिफेन्स फोर्सेस ज्या पद्धतीने लढतात आहे आपली याची बाजी लावून, तर आम्ही आम्ही पण आमच्यातर्फे जे होऊ शकते as an citizen of India, भारतीय नागरिक म्हणून आम्ही ज्या आमच्याकडून जो काही छोटा मोठा खारीचा भा हे म्हणून शेअर म्हणून आम्ही ते आम्ही आमच्यातर्फे जेवढा डेंट आम्ही या दोन कंट्रीजला करू शकतो आम्ही करूया.
आपण बघू शकतो की वेगवेगळ्या स्तरावरनं सैनिकाच्या पाठीमागं आपल्याला भारतीय उभं राहताना दिसतात आणि ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ इंडियाने देखील यामध्ये खारीचा वाटा उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमानेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.